माय भवानी तुझे लेकरू, माय भवानी तुझे लेकरू, कुशीत तुझिया येई सेवा, मानून घे आई सेवा, मानून घे आई सेवा, मानून घे आई. माय भवानी तुझे लेकरू, माय भवानी तुझे लेकरू, कुशीत तुझिया येई सेवा, मानून घे आई सेवा. तू विश्वाची रचली माया, तू विश्वाची रचली माया, तू शीतल छायेची काया, तू शीतल तुझ्या दयेचा ओढ खंडित, तुझ्या दयेचा ओढ खंडित, धुळीत लयाला देईया, मानून घे आई सेवा. माय भवानी तुझे लेकरू, माय भवानी तुझे लेकरू, कुशीत तुझिया येई सेवा, मानून घे आई सेवा. जगी माऊलीसारखे कोण आहे, जिथे जन्मांतरीचे ऋण आहे, असे ऋण ज्यास व्याज नाही, त्या ऋणाविना जीवनात साध नाही, जिच्यासारखे कौतुक बोल नाही, तिचे नाव जगात आई. आई एवढे कशालाच मोल नाही, आई एवढे कशालाच मोल नाही, आई एवढे कशालाच मोल नाही. एकदा जोरात टाळ्या आपल्या आई वडिलांसाठी होते बुवा. अरे बुवा, छोट्या छोट्या संकटाला आई असते, पण मोठ्या संकटाला तो बापच असतो बघा. अरे बुवा, हे जे शर्ट आपण घालतो त्याच्या आतमधली बनियन आपल्या मुलाचं शिक्षण होण्यासाठी साठ साठ सत्तर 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 हजाराचो आयफोन देणार आणि स्वतः फाटकी बॉडी घालणार. का? मुलाचं शिक्षण झालं पाहिजे. असे आपले आई वडील असतात. म्हणून लक्षात ठेवा, अदरवाईज देव करूची गरज नाही. मध्ये आले कोण? आसाराम बापू. त्यांच्या फवाऱ्याखाली कोण जाय? तो शुद्ध वय. ह्यो गेलो तो भष्टावलो. नंतर कोण आली? राधेमा. तिची सवय काय? नाचत नाचत ज्याच्या मांडीवर बसत तो भाग्यवान. ह्यो मांडी करून होतो पण काय बसली नाही. म्हणजे असे.